आता इथं पावशेर मटण घेतलं आहे आणि ते शिजवून घेतलं आहे मी. इथे आलं लसूण आणि तेलामध्ये आलं लसूण आणि कांदा फ्राय करून हळद टाकून शिजवून घेतलेलं आहे. आता आपण याची मसाल्याची भाजी बघूयात. इथे बघू शकता तुम्ही, मस्त असं शिजलेलं आहे. इथे सूप छान तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त असं शिजलेलं आहे ते. सूपची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तर नक्की एकदा त्या पद्धतीने करून बघा. एकदम छान आणि टेस्टी असं सूप तयार होतं. कांदा टाकूया एक. इथं जो मसाला केला ना यामध्ये ना खोबरं आणि कांदा हे भाजून वाटून घेतलेलं आहे. आलं लसूण आणि कोथिंबीर असं सगळं वाटून घेतलेलं आहे या मसाल्यामध्ये. आता हा मसाला आपण इथे टाकूया. घरचा गरम मसाला, हळद, लाल तिखट, घेतलं. थोडंसं आळणी पाणी टाकायचं. हे बघा, आळणी पाणी याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे चव अजून छान येते. एव्हरेस्टचा मसाला टाकायचा आहे आणि चव एकदम छान येते. त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे आपण 5 मिनटं हे मटण शिजवून घेऊयात. ऑलरेडी मटण शिजलेलं आहे, फक्त मसाला एकजीव होण्यासाठी एक 5 मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. अगदी अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा, एकदम छान लागतं सुक्कं मटण हे. आणि एव्हरेस्टचा मटण मसाला टाकायला विसरू नका, एकदम छान होतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. Thank you.